नमस्कार, आजच्या त्याच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी चालले आहे आज देवदर्शन. आम्ही सगळे चाललो आहोत. आई आहे माझ्या बाजूला, माझे मिस्टर बसलेले आहेत. आज 15 ऑगस्ट आहे आणि अचानक आमचं ठरलं देवदर्शनाचं. मे महिन्यापासून चाललं होतं, पण आज जाणार आम्ही देवदर्शन हे मला माहिती नव्हतं आणि लगेच मला सरप्राईज दिला माझ्या मिस्टरांनी. काय बोला?
की जायचं, सुट्टी आहे, जाऊया. अक्षयला पण सुट्टी होती, बोललो निघूया.
सॅटर्डे संडेचंच प्लॅनिंग होतं, पण आजचं 15 ऑगस्टच्या दिवशी अचानक ठरलं.
तो पण 80 नाही तर म्हणजे विचार.
आर्यन
बोल ना.
बोल.
आम्ही एक देवस्थान नाही करणार आहे,
एका दिवसात आमची देवदर्शन आम्ही करणार आहोत.
एका दिवसात चार देवस्थान करणार आहे. एकविरेला जाणार आहे इकडनं, एकविरेवरनं आळंदीला जाणार आहे, आळंदीवरनं खोपोलीला गगनगिरी महाराजांचं मठ आहे तिकडे जाणार आहे. तिकडनं मग स्वामी समर्थांचं मठ आहे तिथे जाणार आहे. मग
पळसदरीला आहे ते स्वामी समर्थ मठ.
तो सध्या गाडी चालवणार ते कॉन्सन्ट्रेट करतोय आणि पहिलाच टनल लागलाय आम्हाला, त्याची व्हिडिओ काढतो.
एका दिवसात दर्शन होईल आपले, एवढे चार देवांचे दर्शन होते.
होईल होईल.
आरामात
तर पाऊस पडला नाही पाहिजे आणि ट्रॅफिक लागली नाही पाहिजे.
एक लाईन मध्ये
रुचिका, तुला कसं वाटतंय आजचा प्रवास?
स्वच्छता उठ.
स्वराज, तुला कसं वाटतंय प्रवास?
स्वराज आताच उठला.
दीदी,
तू रात्री चाललंय. किती वर्षांनी आपण चाललोय एकविरा आईच्या दर्शनासाठी?
खूप वर्षांनी चाललोय परत.
10 नाही, 10 10 नाही,
योग आला निघालो, आईचा बोलावा आला निघालो, आईने बोलवलं की निघाला.
6
जेव्हा देवाचं बुलावा येतोच तेव्हा अचानक आपलं ठरतं आणि प्लॅनिंग केलेलं कधी सक्सेस होत नाही. अचानक ठरलेलं अचानक प्रवास होतो. आता किती तास लागतील आपल्याला पोचायला तिथे?
एक तास, एक तासात पोचू.
एक तास लागेल,
आम्ही पळसदरीला स्वामी समर्थाच्या मठात जाणार, जिथे स्वामी समर्थांनी 11 दिवस वास्तव्य केलं होतं.
11 दिवस.
22.
तर आज देवदर्शनाचा ब्लॉग मी बनवणार आहे, तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत हा ब्लॉग पूर्ण बघ. Let's go. आपल्या महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 शक्तिपीठं अशी मानली जातात. त्याचपैकी पार्वती, यमाई आणि रेणुका मातेचा अवतार म्हणजेच आपली एकविरा आई. लोणावळ्यातील कार्ले डोंगरावरच्या प्राचीन लेण्याच्या बाजूलाच एकविरा आईचं मंदिर आहे. आता आम्ही एकविरा आईच्या डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. खूप लवकर आलो आम्ही, त्यामुळे आम्हाला सूर्य उगवताना दिसतोय. खूप सुंदर असा हिरवागार डोंगर आम्हाला बघायला मिळतंय. आता या ठिकाणी आम्ही पार्किंगला गाडी लावू, त्यानंतर आम्ही एकविराईच्या दर्शनाला जाऊ.
हा आहे पायरी मार्ग. एकविरा आईचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला 200 ते 250 पायऱ्या चढत जावे लागणार आहे. थोडीशी थाप लागते, पण जर तुम्ही गड किल्ले चढले असाल किंवा ट्रेकिंगची सवय असेल तर जास्त थाप लागत नाही आणि त्रासही होत नाही. थोडंसं मंदिर आपलं आईचं डोंगरावरती असल्यामुळे थोडंसं चढावं लागतं. तर हा आहे मार्ग आईकडे जाण्याचा. मंदिराकडे जाताना अशी दोन्ही बाजूने आपल्याला दुकानं बघायला मिळत आहेत. प्रसादीचे, हाराचे, फुलाचे. समजा आईची ओटी भरायची असेल तर ओटीसुद्धा मिळते किंवा तुम्हाला प्रसादी घ्यायची असेल घरी घेऊन जायला तीसुद्धा मिळेल. नाश्ता करायचा असेल तर हॉटेलसुद्धा आहेत. फायनली आम्ही एकविरा आईच्या दर्शनासाठी पोचलो, पण चढायला लागतं, दम लागलाय आम्हाला. आई पण खूप दमल्यात आमच्या. बसा, पाय दुखतंय?
सगळंच दुखतं. राजूच्या एक्सप्रेशनवरूनच कळतं.
थोडंच आता राहिलंय, नंतर आपण ओटी घेऊ आणि देवीचे दर्शन घेऊया.
वाटतंय?
बरं वाटतंय बाबा, चांगलं छान वाटलं मंदिरामध्ये येऊन.
पण अजून दर्शन झालं नाही.
नाही अजून दर्शन.
हो, चालू आहे आता, लाईट चालू आहे, दर्शन पण होईल लगेच.
हाय. बघ बघ, आपण पण आहे, आम्ही पण आहोत. बोल.
एकविरा आईचे दर्शन खूप मस्त झालेत. आता मी चालले आहे कार्ले लेणी गुफा. या गुफ्यात 5 पांडव अज्ञातवासात होते. खूप मोठी गुफा आहे, मी तुम्हाला दाखवते. सगळीकडे कोपरा आणि कोपरा तुम्हाला गुफेचा दाखवते. खूप मोठी गुफा आहे. आता मी चालले आहे वरती गुफेकडे. खूप लोक आलेत, आतमध्ये जाऊन पाहत आहेत कशी गुफा आहे. आणि एकच विनंती आहे, जर तुम्ही देवीच्या दर्शनाला आलात तर कृपया करून असं भिंतीवरती काही नावं वगैरे लिहू नका प्लीज. तर एप्रिल महिन्यामध्ये एकविरा आईचं खूप मोठी जत्रा भरते. या मंदिराची निर्मिती खऱ्या अर्थाने पांडवांनी केली होती. देवी त्यांच्या समोर आली आणि माझं एका रात्रीत मंदिर बांधून दे अशी इच्छा व्यक्त केली पांडवांसमोर. आणि ती खरी परीक्षा होती पांडवांसाठी. आणि एका रात्रीमध्ये पांडवांनी सुंदर असं एकविरा आईचं मंदिर बांधलं आणि पांडवांवरती एकविरा आई खूप प्रसन्न झाल्यात अशी कथा आहे आणि खरी कथा आहे. खूप मस्त कार्ले लेणीचा गुफा एकदम भारी वाटतो, एक नंबर. कधी आलात तर ह्या गुफामध्ये नक्की भेट द्या.
एकविरा आईचं दर्शन खूप मस्त झालं. 10 वर्षापूर्वी मी आलेली, माझी मुलं लहान होते त्यावेळेस मी आईच्या दर्शनासाठी आली होती दर्शनाला. 10 वर्षानंतर आता योग मिळाला, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मला आईचं दर्शन मिळतं आहे. खूप मस्त बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं. आता अजून 3 देवाचे दर्शन बाकी आहेत आणि ते सुद्धा एका दिवसात करायचे आहेत नॉनस्टॉप. तर आता पुढे अजून ब्लॉग बाकी आहे, पण आता एकविरा आईचं ब्लॉग इथं आपण एंड करूया. हो, असं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ओके, टाटा, बाय बाय.